गाईज, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आपलं सर्वांचं एकदा पुनर्श मी स्वागत करतो. तर काय चाललंय मित्रांनो, एकदम नवीन व्हिडिओ आहे आणि सकाळ सकाळचा व्हिडिओ आहे एकदम. असं मी आता इकडं रनिंगला आलेलो आहे, बघत असाल तुम्ही. तर इकडं बाजरी बिजरी सगळं ओकेमध्ये आले आणि आता मी चाललेलो आहे घरी. इकडं दूरवरून आपलं घर आहे इकडं. तर तुम्हाला मी सगळं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे बघा, तुम्ही इकडं बघत असाल, इकडं घर आहे, मंदिर आहे, वाडी आहे, सगळं आहे. आणि आता मी इकून चाललेलो आहे घरी. तर घरी जाताना चलत चालत चाललेलो आहे. हे बघा, तुम्हाला मी 1, 2, 3, 4 ते 5 मिनिटाचा व्हिडिओ होईल, तोपर्यंत बघत राहा. मित्रांनो, व्हिडिओ बनवणं फार सोपं आहे, पण त्यात बोलणं अवघड आहे. आपण म्हणतो व्हिडिओ बनवू, व्हिडिओ बनवू, पण व्हिडिओ बनवणं इतकं सोपं नाही आहे मित्रांनो. तर आता एक मागून गाडी येत आहे, तुम्ही बघत राहा. गाडी आता येईलच एका मिनिटात. गाडी आलेली आणि आता मी थोडा व्हिडिओ बंद करतो. तर ही बघा गाडी गेली आणि ती गाडी आता बंद बंद पडत, म्हणजे ती रेस वाढीत वाढीत गेलेली. मला फार हसू आलं, जवळ आलं की ती बंद पडायला लागली गाडी. तर ती गाडी गेलेली, तसं काय नाही. तर काय चाललं आहे मित्रांनो, आपल्या व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि मस्त रोडने चलत चाललेलो आहे मी. हवा इतकी भारी आहे. आणि आता एक दात घासायला काडी घ्यायची लिंबाची. तर पुढे एक झाड आहे, तर तिथली घेणार आहे मी. तुम्हाला कसा वाटतो व्हिडिओ हे नक्की मित्रांनो कमेंट करून सांगा. आता या साईडने मी जाणार आहे आणि तिथली एक काडी घेणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ बघायला विसरत जाऊ नका आणि कसे व्हिडिओ वाटतात आपले हे कमेंट करून सांगायला सुद्धा विसरत जाऊ नका. फार बोलण्याचा प्रयत्न करतो मी, मला लय बोलू वाटतं, व्हिडिओ बनवा वाटते असे चांगले चांगले, पण ते कसं प्रतिसाद नाही दिल्यामुळं मग व्हिडिओ बनवू वाटत नाही. आता इथं लिंबाचं झुडूप आहे आणि त्याची मी काडी घेण्याचा प्रयत्न करणार आहे. काडी घेऊन दात घासणार आहे याची. ही बघा काडी घेतली आता याची छोटीशी. ही बघत असाल काडी. आता ह्या काडीने मी दात घासणार आहे. तरी पण तुम्हाला कसं वाटतं? तर हे बघा, मी आता ह्यानी दात घासायला लागलेलो आहे. तरी पण तुम्ही सुद्धा दात घासत असाल. ही काडीचे इतके उपयोग आहेत, भरपूर उपयोग आहेत, त्यामुळं लिंबाच्या काडीने दात घासत जा. तर बाय मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.